छत्रपती शिवराया, शिक्षणाचे जनक महात्मा ज्योतिबा फुले, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, जगेंतर देशासाठी मरेंतर देशासाठी गुरु मंत्र देणारे गुरुवर्य लहुजी वस्ताद साळवे आणि ज्या महामानवाची आपण जयंती साजरी करत आहोत ते साहित्याचे जनक साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे या महामानवांना प्रथमतः मी अभिवादन करतो. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्रबोधन पर्व पिंपरी चिंचवड एक ते पाच ऑगस्ट या कार्यक्रमाला आज दुसरा दिवस आहे आणि या दुसऱ्या दिवशी फार महत्वाचा असा कार्यक्रम परिसंवादाच्या माध्यमातून समाजातील युवक व युवतींची राजकीय, शैक्षणिक आणि आर्थिक परिस्थिती या परिसंवादाचे अध्यक्ष सन्माननीय संभाजी बिर्जे साहेब, तसेच उपस्थित वक्ते प्राध्यापक प्रदीप कदम सर, सन्माननीय सचिनजी आडागळे, सन्माननीय पांडुरंगजी डॉक्टर पांडुरंगजी साबळे सर, सन्माननीय खंडोदेव कटारे साहेब, सूत्रसंचालन करणारे सन् आमचे युवा नेते सन्माननीय अरुणजी दोगरण, सन्माननीय संजयजी ससाने, या ठिकाणी माजी अध्यक्ष सन्माननीय नाना कसबे, माजी अध्यक्ष सन्माननीय सतीश भवाळ, या ठिकाणी तांदुळजा लातूर वरून आलेले आमचे सरपंच सन्माननीय गायकवाड श्रीमंत गायकवाड साहेब, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, खरं पाहता महोत्सवाचं सार्थ्य ह्याच्यामध्ये आहे की तो म्हणजे परिसंवाद. मनोरंजन मनोरंजनाच्या माध्यमातून माझा समाज बांधव या ठिकाणी येतो आणि परिसंवादाच्या माध्यमातून विचाराचा ठेवा घेऊन जातो. ही एक आमची कन्सेप्ट ठरलेली आहे. गेली पंचवीस वर्ष कदम सर आम्ही हा उपक्रम राबवित आहोत. ह्या महोत्सवामध्ये जे आमचे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, नेते मंडळी आहेत, ते विविध पक्षाचे आहेत, कोणीही एका पक्षाचा नाहीये. आणि ज्या वेळेस महोत्सवाचा प्रक्रिया सुरू होते, अध्यक्ष निवडीची प्रक्रिया सुरू होते, त्यावेळेस आट्टी तट्टीची लढत असते ते अध्यक्ष बनण्यासाठी. म्हणजे आमदार बनायला जेवढे स्ट्रगल करावं लागतं तेवढं अध्यक्षाला करावं लागतं. परंतु लोकशाहीच्या माध्यमातून मतरूपी आम्ही अध्यक्ष निवडतो आणि तो अध्यक्ष ज्या दिवशी आम्ही अध्यक्ष निवडतो त्यावेळेस विविध संघटना असतील, विविध पक्ष असतील, त्याचे सगळे जोडे बाजूला काढतो आणि एक जीवाने एक निष्ठेने त्या अध्यक्षाच्या मागोबा राहतो आणि हा महोत्सव आम्ही साध्य करतो. हे गेली पंचवीस वर्ष चाललेले.
आणि हे करत असताना आमचे नेते सन्माननीय भाऊसाहेबजी आढागळे असतील, भगवानजी शिंदे असतील, सुनीलजी भिसे असतील, नाना कसबे असतील, आम्ही आता ठरवलेले साहेब की पंचवीस वर्ष म्हणजे खूप झाली आता, आता आम्ही किती दिवस करायचं, आता युवकांच्या हातात पण दिलं पाहिजे. युवक, माझा युवक हा शिकला पाहिजे, हा महोत्सव कसा होतो, कार्यक्रम कसे राबवले पाहिजे, वक्त्यांना कसं बोलवलं पाहिजे, कुठले कुठले कार्यक्रम समाज उपयोगी आहेत, कुठले नेते मंडळी आले पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही गेले दोन चार वर्षापासून ह्या युवकांना शिकवतो. आणि यावर्षी तर सगळं त्यांच्या स्वाधीनच करून दिलेलं आहे. त्याचं कारण असं आहे, याचा अर्थ आमचं दुर्लक्ष असं नाहीये, चुकलं तरी आम्ही कान धरायचं आम्ही तेवढे ठेवलेलं आहे, परंतु ह्यांनी केलं पाहिजे, तरुणांनी इन्व्हॉल्व झालं पाहिजे, तरुणांच्या हातात हा महोत्सव गेला पाहिजे आणि आमच्या नंतरची पिढी देखील सक्षम झाली पाहिजे. त्याचा आनंदानं का सांगतोय, याचा अभिमानानं का सांगतो साहेब, कारण महाराष्ट्रात हा एवढा मोठा महोत्सव कुठं होत नाही. हा महोत्सव महानगरपालिकेचे मानावे तेवढे आभार कमी आहेत, परंतु महाराष्ट्रात काय याच्या व्यतिरिक्त महानगरपालिका नाही आहेत का? खूप महानगरपालिका आहेत, पण पिंपरी चिंचवड महानगरपालिकाच का करते हे फार आत्मचिंतनाची गोष्ट, आणि त्याचं अनुकरण दुसऱ्या महानगरपालिका का घेत नाहीत हा एक आत्मचिंतनाची गोष्ट. मी विषयावरती वळतो. खऱ्या अर्थानं आज युवकावरती परिसंवाद होणं ही काळाची गरज होती. माझा युवक सुधारला पाहिजे, माझा युवक पुढे गेला पाहिजे, परंतु कसा गेला पाहिजे, त्याची जिम्मेदारी कोणाची आहे? तो युवक आर्थिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या, राजकीय दृष्ट्या पुढे गेला पाहिजे, पण त्याला कोण घेऊन जाणार आहे? त्याला कोणीतरी पुश केलं पाहिजे ना, त्याला पुढे नेलं पाहिजे, त्याच्यावरती संस्कार केले पाहिजे. हा मार्ग कोणाकडे, ह्याची जिम्मेदारी कोणाकडे, हा विषय आज महत्वाचा आहे. कारण ज्या अर्थाने आपण युवकांसाठी परिसंवाद करतो त्या अर्थाने युवक पुढे जाण्यासाठी जिम्मेदारी तुमची आणि माझी. विचार मंचावरती बसलेले सगळ्या मान्यवरांची, आई वडिलांची आहे, सगळ्या सगळ्या सोयऱ्यांची आहे. एखादा मुलगा चांगल्या पद्धतीने शिकत असेल, त्याची विचाराची क्षमता मोठी असेल, तर प्रथमतः त्या त्याला त्याच्या आई वडिलांनी चांगल्या पद्धतीने डेव्हलप केलं पाहिजे. त्याच्या आजूबाजूला मामा असेल, चुलता असेल, काका असेल, ह्याने त्याच्यावरती पूर्णपणे लक्ष केंद्रित केलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, आई वडिलांनी त्याला चांगले संस्कार दिले पाहिजे. आज आपण उगीच ओरडतो, मुलं शिकत नाहीत, मुलं शिकत, अरे का शिकत नाहीयेत? त्याला आपण आपण जिम्मेदार आहे. आपण आईबाप, आपलं स्वप्न असलं पाहिजे साहेब, आपलं स्वप्न असलं पाहिजे की माझा मुलगा डॉक्टर झाला पाहिजे, वकील झाला पाहिजे, आमदार झाला पाहिजे, खासदार हेच पाहिजे.
ते कधी होईल तर आई वडिलांनी त्या गोष्टी घरात शिकवल्या पाहिजे. आई वडिलांनी त्याची उदाहरणं दिली पाहिजे. बघ आपला पाहुणा, बघ तो बिल्डर झाला, तो वकील झाला, मी तुला करणार, मी तुला शिकवणार, जीवाचं रान करणार, दिवस रात्र कष्ट करणार, पण काही जरी झालं तरी मी तुला शिकवणार. हे ज्यावेळेस आई बापामध्ये जिद्द तयार होईल त्यावेळेस तो पोरगा शिकल्याशिवाय राहणार नाही, तो घडल्याशिवाय राहणार नाही, छाती टोकपणे सांगतो साहेब. पण हे कधी होणार तर आई वडिलांमुळे होणार. म्हणून माझ्या माता भगिनींना विनंती आहे, आज जरी पावसामुळे संख्या कमी असेल तरी ही दर्दी माणसं आलेली आहेत, त्यांना या परिसंवादाची आवड आहे ना, ते माणसं या ठिकाणी बसलेले आहेत. म्हणून माझ्या समाज बांधवांनो, घरात वागत असताना सुद्धा आपल्या तोंडातून शिवी नाही गेली पाहिजे, आपल्या आपण व्यसन नाही केलं पाहिजे, आपण घाणेरडे शब्द नाही वापरले पाहिजे, आपण चांगले संस्कार लेकरांना दिले पाहिजे. ही जर परिस्थिती आपण निर्माण केली तर आपलं भविष्य उज्ज्वल आहे. लक्षात घ्या, आपण हे अठरा वर्ष दारिद्र्य भोगलेले, आपण मुलांनाही देणार का? नाही, अजिबात नाही. त्यावेळेस माझे वडील गरीब होते, कष्ट होते, ती पिढी वेगळी होती साहेब. त्या पिढीला खायचे वांदे होते, स्वप्न तर सोडून द्या, उद्या कसं जगायचं हे भ्रांत होती. आज आज मला नाही ना, आज मला नाहीये ती, अख्ख्या महाराष्ट्रातल्या कुठल्याही समाज बांधवाला ती नाहीये. असेल पाच दहा टक्के असेल, तेही नाकारून चालणार नाही, परंतु पंच्याण्णव टक्के तर नाहीये. मग ही परिस्थिती असताना, हे चांगले दिवस येत असताना आपण आपल्या लेकरांना का घडवायचं नाही? घडवलं पाहिजे, चांगले विचार दिले पाहिजे. आज तुम्हाला सांगतो, शिक्षणाशिवाय पर्याय नाहीये. मी विनंती करून, हात जोडून विनंती सांगतो, कारण शिक्षणाशिवाय आपल्याकडे दुसरा मार्गच नाहीये. बाकीचे समाज बांधव फार पुढे गेले, तो फार पुढे गेले, त्या स्पर्धेत आपल्याला टिकायचंय. आणि आता फार मोठी स्पर्धा चाललेली आहे. मी महाराष्ट्र शासनाचे खरोखर आभार मानतो, कारण बार्टीच्या माध्यमातून जी उपाययोजना चालू होती शंभर टक्के चांगली होती, परंतु मातंग समाजाला त्याचा काही फायदाच होत नव्हता. हे नाकारून जमणार नाही साबळे साहेब, कारण आज महाराष्ट्र शासनाने आरटीच्या माध्यमातून जी संस्था निर्माण केली, खरंच छातीठोक सांगतो, अभिमान वाटतो त्या गोष्टीचा. आणि आता पॉझिटिव्हच बोलायचं, आता निगेटिव्ह बोलायचंच नाही. आपण आपण नेते मंडळींनी सुद्धा सांगायचं, मी विनंती करतो, आता चांगल्याच गोष्टी बोलायच्या. मागचा काय काळ काला, काय व्यसनाधीन गेले, काय झालं, सोडून द्या सगळं. आता आपण पॉझिटिव्ह बोललं पाहिजे, आपण स्वप्न वाढवली पाहिजे, आपण विचार विचार वाढवले पाहिजे समाज बांधवाचे, अशी भाषणं देखील केली पाहिजे. अगोदरचा विषय होता तो संपून गेलेला आहे. आता आरटीच्या माध्यमातून विविध योजना येतील, युवकांना शिक्षणासाठी चांगली संधी निर्माण होणार आहे. आणि म्हणून हे प्रबोधन हे महाराष्ट्रभर गाजलं पाहिजे. आरटीच्या जे काय आता कमिटी निर्माण होईल, त्या कमिटीनं महाराष्ट्रभर आरटी म्हणजे काय, ते युवकांना किती फायद्याचे हे समजून सांगण्यासाठी यशस्वीरित्या प्रयत्न केले पाहिजे. म्हणून माझी विनंती आहे, आपण सर्वांनी एक चांगल्या पद्धतीनं.
काम करावं, समाज बांधवाला प्रबोधन करावं. आणि हे करत असताना कुणाची कुचा निंदी करणं, कुणाला कमी लेखणं, मी लय मोठा, मी लय जागृत. आजकाल काय झालंय ते थोडंसं निगेटिव्ह नाही बोलत, पण काय पैसे आले की लोक आता समाजापासून दूर चाललेले, हे खंत आहे, ते फार वाईट वाटतं. पण पैसा येत जाईल जात जाईल, पण माणुसकी आणि समाज हे जे सर्टिफिकेट आहे हे फार अनमोल आहे, त्याचं मोल होऊ शकत नाही. म्हणून माझ्या समाज बांधवांनो, तुम्ही फार मोठे व्हा, अभिमान आहे आम्हाला. मोठं झालंच पाहिजे, प्रगती झालीच पाहिजे, कोरोनाच्या गाड्या आल्याच पाहिजे तुमच्याकडं, त्याचे बंगले झालेच पाहिजे, अभिमान आहे आम्हाला. परंतु हे होत असताना आपण पण गरिबीतून पुढे गेलेलो आहे, आपले आई वडील पण गरीब होते, त्यामुळं आपण समाजाशी बांधिलकी ठेवावी, एवढं जरा पत्ते पाळावं अशी माझी विनंती आहे. आणि शेवटचा विषय आहे राजकारणाचा. साहेब, राजकारणात सुगेचे दिवस आलेले आहेत. हा, आता तरुण पण पेटलेलं आहे आणि प्रत्येकाला आवड निर्माण व्हायला लागली राजकारणाची. आणि येणाऱ्या काळात खरं सांगतो, सगळे पक्ष मातंग समाजाची दखल घेणार आहे आणि झक मारून घेणार आहेत, हेही सांगतो तुम्हाला. त्याचं कारण सांगतो, समाज आता पुढे गेलेला आहे, समाजाचं संघटन मजबूत होत चाललेलं आहे, समाज आता प्रगतीच्या दिशेने चाललेला आहे साहेब. आणि मग कसं होतं, विस्कटलेल्या समाजाकडे दुर्लक्ष असतं आणि संघटित लक्ष, संघटित समाजाकडे लक्ष असतं. त्याच्यामुळे आपला समाज संघटित होत चाललेला आहे आणि बरोबर आता विविध पक्षाचं लक्ष आपल्याकडे, येणाऱ्या काळात सुगेचे दिवस आहेत. परंतु एक महत्वाचा विषय सांगतो, राजकारणात येत असताना युवक भरकटू नये. कारण काय होतं, सत्ता आली, सत्कार आले, जरा नाव आलं, युवा नेता कोणी म्हणलं की आपण हवेत जातो आणि आपल्या घराकडं, आपल्या उद्योगधंद्याकडे दुर्लक्ष होतं आणि तो युवक कार्यकर्ता कधी त्याची वाट लागेल त्याला कळू कळत पण नाही. हे फार चिंतनाची गोष्ट आहे. त्याच्यामुळे राजकारणात येत असताना आपण आपल्या धंद्या पाण्यावर लक्ष द्यावं, आपल्या प्रगतीवर लक्ष द्यावं, आपल्या पैशा पाण्यावर लक्ष द्यावं. कारण का सांगतो, चांगले वाईट अनुभव फार आम्ही तीस वर्षे काढलेलेच आहेत. मानापेक्षा आम्हाला आमच्या सगळ्या कमिटीला अपमानच जास्त मिळालेला आहे, परंतु आम्ही अपमान सहन करत करत इथपर्यंत आलेलो आहे. एस्केप कंपनीमध्ये झाडू मारायचं काम मी ह्या मनोजने केलंय. आज चांगला उद्योजक आहे, माझ्याकडे शंभर लोक कामाला आहेत, अभिमानानं सांगतो. हे हे का सांगतोय की भरकटून नाही माणसाने माणसाने बघा, माणसाचे पाय हे जमिनीवर असले पाहिजे. कारण का सांगतो, पैसा धन दौलत आले की आपल्याला एक दुर्दैव आहे, आपलं पचवता येत नाही. ते पचलं पाहिजे माणसाच्या अंगात. धन दौलत इज्जत शौहरत ह्या सगळ्या गोष्टी पचल्या पाहिजेत. आणि जर पचवायचं असेल तर आपण प्रबोधन केलं पाहिजे आणि अशी जयंती महाराष्ट्रात नव्हे सगळीकडे साजरी केली पाहिजे. त्याचं कारण सांगतो, ह्या महापुरुषांनी आपल्याला एक व्यासपीठ निर्माण केलं साहेब. ह्या महापुरुषांनी फार मोठं काम केलेलं आहे आणि हे काम आपण तळागाळात आपल्या समाज बांधवापर्यंत पोहोचत असताना त्यांची ख्याती सांगितली पाहिजे आणि येणाऱ्या येणाऱ्या काळात कसं जगायचं.
येणारी पिढी कशी डेव्हलपमेंट झाली पाहिजे, ह्यासाठी हे प्रबोधन होणं गरजेचं आहे. आपण मला खरोखर मला दहा मिनिटच दिली होती, पण भावनिक झालो आणि समाजाला काहीतरी दिलं पाहिजे हे माझं काहीतरी कर्तव्य आहे. परंतु आज हे जे भाऊसाहेब असतील, झोंबाडे असतील, ह्या नेते मंडळींनी जे वटवृक्ष लावलं, त्यानंतर जे आमची पिढी शिवाजीराव असतील, आमचे साबळे साहेब, सुनीलजी भिसे असतील, हे सगळ्यांनी आम्ही डेव्हलप केले आणि आता मग ह्या नवीन पोरांकडे आम्ही ते सुपूर्द करतोय. अभिमानानं सांगतो, हे लेकरं देखील यशस्वीरित्या पार पडणार, ही लेकरं सुद्धा नावारूपाला आणणार. आमचा अक्षय उदगिरे देखील आहे या ठिकाणी. सगळ्यांचं कष्ट आहे, सगळ्यांचं योगदान आहे या ठिकाणी. मला अभिमान वाटतो. बघा का युवकांनो, तुम्हाला सांगतो, युवकावरती विषय आहे म्हणून विषय सोडून काही बोलणार नाही. युवकांनो सांगतो, येणाऱ्या काळात तुम्हाला घडवायचंय. येणारे लोक विधानसभा आहे, येणारी महानगरपालिका आहे, महानगरपालिकेसाठी आपल्याला सगळ्याला बसायचंय. आपल्या समाजातला बांधव त्या सभागृहात गेला पाहिजे, सत्तेचा वाटेकरी झाला पाहिजे. यासाठी उगा उनी दोन्ही न काढता एकमेकाला सपोर्ट करून आपण महानगरपालिकेत आपल्या समाजातले किती मंडळी जातील, किती युवक जातील, किती नगरसेवक होतील, यासाठी तुम्ही आणि आम्ही सगळे प्रयत्न करू. आणि आज या परिसंवादाला मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी मनापासून आभार मानतो आणि थांबतो. जय लहुजी.